पश्चिम नाही का?
नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसातून शेतकरी जोडी बघायला भेटली असेल मोठ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. खूप दिवसातून साहेब आलं होतं लवकर, त्याच्यामुळं मग आम्ही इथं कांदा भरायचं चाललेत. नेमकं हे आलं आणि मग त्यांनी पण थोडंसं भरू लागितलं. हे काय तीस बत्तीस थैली भरली आम्ही तिघांनी सकाळपासून, आणि हे आता आले होते. तर एवढं झालं आमचं भरून. आता अजून इकडं एवढा पडलाय, म्हणजे ह्या आयरनीतला तिसरा भाग झाला, अजून दोन भाग राहिले भरायचे. तीस पस्तीस थैली भरली म्हणजे शंभर एक थैली भरल. आणि तिकडं पण आपली दोनशे थैली आहे, तर तो सगळाच आपण माल आता घालवला <laughs> विकला म्हणायचं, टाकला विकून, कारण आपल्याकडे ठेवायला हे नाही. पुढच्या वर्षी तर आता चांगलं करणार आहे, ठेवणं बिवणं सगळं व्यवस्थित ओकेच करायचं. पुढच्या वर्षी सगळं काय टेन्शन नाही, व्यवस्थित सगळं ठेवायला वगैरे जागा करायची. आणि दुसरं म्हणजे कांदा पुढच्या वर्षी चांगला होणार आहे, कारण थोडंसं ह्या खा कांद्याला म्हणतात ना युरिया वगैरे आम्ही जास्त हे झाला आहे, त्याच्यामुळं म्हणलं टिकतोय का नाही, आणि परत पावसा पाण्याचं पण भीती, ठेवायला काय जागा नाही, त्याच्यामुळं मग आम्ही विकून टाकलेला आहे हा कांदा. तर तुम्हाला पण उत्सुकता असेल कसा विकला काय विकला ते ऐकण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शेअर झाल्यावर करा, पण आधी महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. आणि काय राहिलं नाही ना हो, बेल आयकन पण क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पडत राहील. आणि आता सांगते, आमचा कांदा विकला साडे अकराशे रुपयाने, तो पण दोन भागमध्ये करून, एक चिंगळी बाजूला काढली आणि मोठा कांदा असा दोन भागात का हे करून विकलेला आहे कांदा. साडे अकराशे रुपयाने आपण जागेवर दिलेला आहे. इथे येऊन त्यांची गाडी भरून जाते, आपण फक्त निवडून द्यायचा आहे माल फक्त, आणि मग त्यांची गाडी येऊन ती भरून जाते. आणि मग आता आम्ही किती हो घरी दीडशे दीडशे थै थैली घरी ठेवली आणि ही दोन तीनशे भरून टाकायची थैली, आणि बाकीचा मग ठेवला आहे घरी, त्याच्यापुरती आहे जागा तर तेवढाच ठेवला आहे. बाकीचा ठेवून मग नाश करण्यापेक्षा आपलं काय होतील चार दोन पैसे तेवढं मग करून टाकायचं, उगाच काय करायचं ठेवून. त्याच्यामुळं मग हा टाकलेला आहे आम्ही खपवून, कारण ठेवण्याची जागेची कमतरता असल्यामुळं. आता पुढच्या वर्षी मग चाललं आहे ह्यांचं नियोजन शेडवर शेड वगैरे करायचं, तर बघू मग नंतर मग त्याच्यामध्ये ठेवलं जाईन काय. तोपर्यंत मग हे नाही ठेवू शकत, कारण पावसा पाण्याची गॅरंटी नाही, किती पडतोय किती नाही, उगाच ठेवून काय करायचं आहे. नाही त्याची जपणूक झाली तर हातात तोंडाशी आलेलं पण जायचं, त्याच्यामुळे जेवढं भेटन तेवढं कापलं काढून घ्यायचं. काय आता कसं असतं माहिती आहे का, गेल्या वर्षी इतका दर सापडला, गेल्या वर्षी चांगला दर होता, आमचा कांदा होता जास्त नव्हता, यंदा जास्त केला. गेल्या वर्षी होता तेराशे चौदाशे दीड हजारापर्यंत घालवला आम्ही कांदा.
आणि हा आता अकरा साडे अकराशेने दिला आहे, कारण यंदा आवक जास्त भरपूर वाढली आणि आवक वाढल्यामुळं कांद्याला दर थोडासा कमीच आला आहे म्हणायचं. असू द्या आता काय कसं असते, आपला आल्या दर नसतोय हे तर ठरलेलंच आहे. कारण चार आणि पाच हजाराचा दर भेटायला आपल्याला नशीब मोठं लागेल, तेवढा दर काय माहिती कधी भेटतोय. मग दरवर्षी आपण कांदा करतोय पण अजून चार ते पाच हजार दर भेटलाच नाही आपल्याला. पण आता मला वाटते भेटावं दर पुढच्या वर्षी तरी, आता तर गेलंच म्हणायचं, पण पुढच्या वर्षी तरी तेवढा दर भेटावा, कारण एवढी खुश होईन ना मी तर. <laughs> पहिल्यांदा रेकॉर्ड ब्रेक रेकॉर्ड ब्रेक दर भेटल त्यावेळेस लय भारी वाटेल, पण आता भेटन तवा खरं, आता काय करणार. त्याच्यामुळं म्हणून मी तुम्हाला विचारलं होतं दर कसा आहे काय आहे, कारण प्रत्येक भागात कांद्याची आवक कमी जास्त असते, त्याच्यामुळं मग दर पण कमी जास्त होतोय. असं बघितलं की ते वेगळं दिसतंय, असं छान दिसतंय. आणि इकडला आपण पावणे एकर काढून तो घरी नेऊन ठेवला थैली भरून, आणि तिकडला आपण भरायचा चाललाय, तो भरून आपलं पटकन घालवून टाकायचा आहे, कारण ऊन जास्त आहे, उकाड्यानं उगाच काहीतरी नासतोच व्हायची, त्याच्यामुळं मग चालले भरायचं आपलं, काय करणार. तर तुमच्या इकडं पण दर काय आहे ती सांगा. मी शॉर्ट व्हिडिओ टाकला त्याच्या मग कमेंटमध्ये सांगा किंवा इथं टास्क सांगा. पण काय माहिती आहे का, एक दोन जणांनी कमेंट केल्या, अजून बाकीच्यांच्या कमेंट आल्या नाही म्हणून मी बघितले पण नाही, असेच नोटिफिकेशन पडलं होतं. पण असू द्या, कसं असेल तसं जे जो दर असेल तो सांगा. काय आपल्याला जिथं परवडन तिथं आपण देणारच आहे, कारण इथं दिलाच आहे, अजून राहिलेला काय द्यायचं आहे तो लगेच नाही, आता थोडंसं मग महिनाभर वेट करू आणि मग देऊ, हे का नाही. त्याच्यामुळं मग ठेवलेलं आहे. ओ टॉवेल आणला. तर चला <laughs> आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. शेतकरी जोडी पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये दिसली तुम्हाला चालू केल्या केल्या, तर त्याच्यामुळे व्हिडिओची सुरुवात छान झाली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. कसं ऊन आणि सगळं रक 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 करतंय, भरपूर ऊन होतं आज. माझ्या तर डोळ्याची आणि डोक्याची लय आग झाली, लय दिवसात आज रानात आल्यामुळे लय त्रास झाला, म्हणजे लय त्रास झाला मापाच्या बाहेर. दुपारपर्यंत लय त्रास झाला, दुपारनंतर वाटत होतं घरीच जावं, एवढा त्रास झाला होता. पण आता काय नाईलाज असतो, उन्हाचं करावंच लागतंय, कारण एवढा कांदा भरेपर्यंत तर उन्हातच आहे, कारण दोन तीन दिवस तरी मोडतेनच का. आणि ऊन पण भरपूर लागायला लागले, मस्त पंचेचाळीस अंशावर नसेल पण त्याच्या कमी पण तिले पंचेचाळीस अंश असल्यासारखं वाटतंय खरंच. काय करणार, लय अवघड झाले उन्हाचं शेतकऱ्याचं. माणसं म्हणते बाहेर पडू नका, बाहेर पडल्याशिवाय तरी आहे का हो पर्याय आपल्याला. मग आपण आपण बाकीच्या सगळ्यांना बाहेरच काम करायला लागतंय की काय करणार, बाहेर काम केल्याशिवाय कुठनं घरात येणार आहे. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या इकडं उन्हाळ्याचं वातावरण बघा. तर चला बाय बाय, सी you.